प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आता मुक्ताचं महत्त्व आत्तापर्यंत तिचा द्वेष करणाऱ्या इंद्राला समजलंय. म्हणजे एका घटनेने स्वातीचं तर मन पलटलेलंच आहे, पण आता इंद्रा सुद्धा हात जोडून मुक्ताची माफी मागणार. तर इकडे हर्षवर्धनचा घाणेरडा धंदा, हर्षवर्धन काहीतरी काळेबेरे धंदे करतोय हे आता मिहिकाच्यामुळे सगळ्यांच्या समोर येणार आहे, अख्ख्या जगासमोर येणार आहे. म्हणजे कशाचा बिझनेस हर्षवर्धन करतोय हे सत्य सुद्धा मिहिका सगळ्यांच्या समोर आणणार आणि इतकं हर्षवर्धनचं घाणेरडे रूप डायरेक्ट मीडियासमोर मिहिका आणणार मुक्ताच्या सपोर्टने. एक ते आता हळदीच्या प्रोग्रामला मुलं लहान मुलं खेळत असताना सईचा धक्का लागल्यामुळे सावनीची सगळी मेहंदी पुसून हर्षच्या कुर्त्याला लागते. म्हणजे दोन घटना घडतात, एक तर हर्षचा सगळा पेहराव खराब होतो, हर्ष माकडासारखाच दिसायला लागतो, दुसरं सावनीची मेहंदी पुसली जाते. इतकं सगळं घडल्यावरती सावनी पुढचा मागचा कोणताही विचार न करता तडक आता इकडे येते आणि आता ती सईवरती हात उगारते. बावळट मुलगी, कळत नाही इकडे काय चाललंय ते, साधी अक्कल नाही. आता कोणती आई आपल्या मुलांवरती इतकं चिडते? म्हणजे आता मुलांनी एखादी गोष्ट चुकीची केली तर आई चिडते, पण त्या मुलांच्या भल्यासाठी, आपलं काहीतरी नुकसान झालंय म्हणून म्हणून आई कधीच मुलांवरती चिडत नाही आणि चिडली तरी असा सगळ्यांसमोर हात उगारत नाही, कारण सावनीला मुळातच माया ममता प्रेम नसतंच. तोपर्यंत ती हात उगारणार तर तिकडे मुक्ता येते आणि तिचा हात इतक्या जोरात पकडते आणि म्हणते, खबरदार माझ्या सईवरती हात उगारलात तर. यावरती सावनी म्हणते, तुझी सई ती माझी रक्तामासाची मुलगी आहे. मुक्ता म्हणते, विसर आता सगळं विसर, तुझी मुलगी ज्या क्षणी मी सागरसोबत लग्न करून इथे आले ना त्या क्षणी सई माझी झाली. सईची कस्टडी सागरची आहे म्हणजेच माझी आहे. तू कोण ग स्वतःला आई म्हणतेस का, बायोलॉजिकल मदर? अगं बायोलॉजिकल मदर ह्या आपल्या मुलांवरती अशा नाही हात उचलत. यावरती सावनी म्हणते, लाडावले ती लाडावले, बघितलंस ना कशी धक्काबुक्की करते. मुक्ता म्हणते, मुद्दाम केली तिने धक्काबुक्की, लहान मुलं खेळत होती, घरचा प्रोग्राम आहे, ह्या छोट्या मोठ्या घटना घडत असतात, पण एवढी अक्कल असायला तुझी मॅच्युरिटी कुठे आहे ग एवढी? यावरती सावनी म्हणते, बघ ए तू माझ्या नादी लागू नकोस हा. मुक्ता म्हणते, तू माझ्या नादी लागू नकोस, आत्तापर्यंत तू मला खूप काही बोललीस, तू माझ्या ड्रेसचा बो फाडलास, मला माहिती आहे माझा ड्रेस तूच फाडलास, मला स्वातीताई आणि मम्मीने सांगितलं की तू ड्रेस बघत होतीस म्हणून, आणि मी तिकडे असलेली कैची पण पाहिली, त्यामुळे तू माझा ड्रेस फाडलास, मला आदवा तुझा बोललीस, मला काकूबाई बोललीस, मला नाही फरक पडत, पण पण माझ्या सईला बोललीस ना तर ही वाघीण मुक्ता तुला फाडून खाईल. माझ्या सईवरती हात उगारायचा नाही, तिच्याकडे डोळे वटारून बघायचं नाही, कारण आता माझ्या सईशी तुझा काही संबंध नाही. कुठेतरी तुझ्या मनामध्ये प्रेम असेल म्हणून मी कधीतरी तुला सईला भेटू देत होते, पण आत्ता आत्ता माझ्या सईचं नख तुला दिसणार नाही याची मी काळजी घेईन, कारण माझ्या सईकडे वाकड्या नजरेने पाहणारा प्रत्येक हात मी मुळासकट उपटून टाकेन. असं म्हणत मुक्ता आता सईवरती हात उचलणाऱ्या सावनीला जबरदस्त धडा शिकवते आणि सईला चल बाळा, सई खूप घाबरलेली असते, मुक्ताई नको बोलूस नको बोलूस हिच्याशी, चल तू इथून असं म्हणत सई बिचारी रडत असते. त्यावेळेला मुक्ता तिला घेऊन जाते. त्यावरती मग मात्र सागर म्हणतो, काय ग उतरला का माज? म्हणजे मुक्ताने जे काही सांगितलंय ना ते सगळं समजलं असेलच तुला. म्हणजे या सगळ्यामध्ये मुक्ता तिची आई आहे आणि तू तू उपरी, त्यामुळे आईने सांगितलेलं सगळं लक्षात ठेव बरं का, असं म्हणत सागर तिला चिडवतो. इकडे आता सावनी जबरदस्त चिडते आणि ती म्हणते मी ह्याचा बदला घेणार. पण सावनीला माहित नसतं बदला ती नसते घेणार तर बदला नियती घेणार असते. आता मात्र सागर इकडे आतमध्ये येतो. हळदीचा प्रोग्राम आता पार पडतो, म्हणजे आता मेहंदी झाल्यावरती सागर रूममध्ये येतो आणि खरं सांगू का तर दिवसेंदिवस तुमच्याबद्दलचं माझं प्रेम इतकं वाढत चाललंय ना की या सगळ्यामध्ये तोडच नाही. तुम्ही जे काही करताय ना त्याला खरंच म्हणजे किती तुमचं कौतुक करावं कमी आहे. आज तुम्ही सईची आई म्हणून जे पेटून उठलात ना ते प्रेम, ते आपुलकी, ती माया मी सावनीच्या डोळ्यात कधीच पाहिली नाही आणि मी कुठेतरी खरंच खूप मोठं पुण्य केलं असेल ज्यामुळे तुमच्यासारखी बायको मला लाभली, असं म्हणत तो मुक्ताला जवळ घेतो. मुक्ता म्हणते मी फार काही केलेलंच नाहीये आणि हे बोलून तुम्ही मला परकेपणाची भावना देऊ नका, कारण मी जे केलंय ते माझ्या सईसाठी, असं म्हणत मुक्ता आता काहीही झालं तर ह्या सावनीचा बंदोबस्त मला करायलाच पाहिजे असा विचार करते. तोपर्यंत घडलेली घटना इकडे आता सगळ्यांच्या समोरच घडलेली असते. त्याच घटनेवरती स्वाती आणि इंद्रा बोलत असताना इंद्रा म्हणते खरं सांगू का तर आत्तापर्यंत मी मुक्ताला ना खूप काही बोलायचे, मला ह्या मुक्ताचा खूप राग होता कारण पहिल्यापासून एकशे एक वाल्यांसोबत माझं कधी जुळलंच नाही, पण आज आज ती जे वागली ना त्यामुळे खरंच माझे डोळे उघडले. म्हणजे तुझ्या सुद्धा बाबतीत किती धीराने तिने घेतलं. स्वाती म्हणते हो मम्मी, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न केलते, म्हणजे मी खूप वेळा चुकले. पहिल्यांदा मुक्ताने मला या घरात आणलं, त्यावेळेला तिने तिचे दागिने गहाण ठेवायला सांगितलं, तरी पण मी मुक्तासोबत वाईट वागले, तिला आणि दादूसला वेगळं करण्याचा प्रयत्न केला, तरी पण तिने माझी साथ दिली आणि मला त्या नराधमाच्या तावडीतून सोडवलं. आणि आज बघ ना, आज आपल्या सईसाठी ज्या पद्धतीने ती उभी राहिली ना, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मुक्ता ग्रेट आहे. इंद्रा म्हणते खरंच आहे, म्हणजे मला तिचा राग येत होता पण कुठेतरी मला सुद्धा खरंच समजलंय ग की मुक्ता खूप चांगली आहे, पण मला ना असं तिच्यासमोर जाऊन हे बोलता येत नाही ग की तू चांगली आहेस हे ते, आता कशी बोलू मी जाऊन. स्वाती म्हणते मम्मी हे बघ, तू जर का एकदा तिच्या समोर जाऊन बोललीस ना तिला खूप आनंद होईल ग. मग आता इंद्रा मनाशी ठरवते की काहीही झालं तरी तोंडावर जाऊन मुक्ताचं कौतुक करून माफी मागायची.
पुन्हा एकदा आता हर्षवर्धन फोन करून मिहिकाला बोलवून घेतो. मिहिकाला बोलवल्यावरती तो म्हणतो, हे बघ म्हणजे ना कसं आहे ना, मला तुझ्यासोबत एक कम्फर्ट लेवल वाटते. कसं आहे या सगळ्यामध्ये जर तुला मुक्ता सांगत असेल की तू इकडे येत जाऊ नकोस तर नको येऊस, कारण कसं आहे तुला जर का बरं नसेल वाटत तर मला सुद्धा हे सगळं पटणार नाही. यावरती मिहिका म्हणते, मी ज्या मॅनेजमेंटमध्ये काम करते, इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये, तिथे प्रोफेशनल राहणं महत्त्वाचं आहे. मला कितीही वाटलं इकडे येऊ नये किंवा मला मुक्ताने कितीही सांगितलं येऊ नये तरी मला यायलाच पाहिजे. यावरती हर्ष म्हणतो, हे प्रोफेशनलिझम आहे, तू एक काम कर बरं, पटकन ज्यूस पिऊन घे आणि या सगळ्यामध्ये पुढच्या इव्हेंटची आपण आता बोलणी करूया. आता इकडे मिहिकाच्या डोक्यामध्ये विचार येतो, त्या दिवशी पण ज्यूस, आज पण ज्यूस, नक्की काय आहे ह्यांच्या मनामध्ये? आणि जर का मुक्ताताई सांगत आहे की या माणसापासून लांब राहा तर नक्कीच काहीतरी असेल. म्हणजे मुक्ताताईचा संशय हा उगाचच असत नाही, तिचे मनामधले असणारे सगळे प्रश्न हे खरे असतात. त्यावरती हर्ष म्हणतो, तू पी बरं ज्यूस. आणि मग मात्र ज्यूस देऊन ज्या वेळेला हर्ष आता तिच्या हातामध्ये ग्लास देतो त्यावरती आता मिहिका विचार करते, आत्ता जर का मी ज्यूस प्यायले नाही तर हा माझ्या खनपटीलाच बसेल. मग आता मात्र ज्यूस हातामध्ये घेण्याची ऍक्टिंग करते आणि हर्षवर्धनकडून ती आता टिश्यू मागते. टिश्यू मागण्याच्या वेळेला मग मात्र तो ज्यूस हाताचा ग्लास ती आता ओतून देण्यामध्ये यशस्वी ठरते. हर्षवर्धनला वाटतं की तिने हा ग्लास प्यायलेला आहे. मग मात्र हर्षवर्धन आता तिला भोवळ येण्याची वाट पाहत असतो. त्यावेळेला मिहिका आता तिकडे पडण्याची ऍक्टिंग करते. मग हर्ष तिच्या जवळ येतो. जवळ आल्यावरती तिच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करतो आणि हे करत असताना तो मोबाईलमधले व्हिडिओ सुद्धा ऑन करतो जेणेकरून तिला ब्लॅकमेल करता येईल. मग मात्र मिहिका सावध होते, तिकडून पळून जाण्यात यशस्वी ठरते. त्यावेळेला हर्ष म्हणतो, तू तू जागी आहेस, तुला ज्यूसचा परिणाम नाही झाला? त्यावेळेला मिहिकाला समजतं की ही सगळी कारनामे याचे आहेत. मग मात्र मिहिका तिथून धावत पळत स्वतःचा जीव वाचवत निघते आणि मग मुक्ताला फोन करून घडलेला प्रकार सांगते. म्हणजे तू म्हणत होतीस ते खरं आहे, हर्षवर्धन एक नंबरचा नालायक माणूस आहे. त्या हर्षवर्धनने माझ्यासोबत हे करण्याचा प्रयत्न केला, हेच त्याचे धंदे आहेत. मुक्ता म्हणते, मला सांगितलं ना मला काहीतरी सिक्स सेन्स होतोय म्हणून, तू काळजी करू नको, आत्ताच्या त्या त्या हर्षवर्धनचा मी पर्दाफाश करणार आहे. मी सागरला सांगणार आहे हे सगळं आणि त्या हर्षवर्धनला बेड्या घालेन, तू काळजी करू नकोस. पण आता म्हटल्यावरती इकडे मिहिका सांगते, त्याच्याकडे कसले काही व्हिडिओ नसतील ना? यावरती मुक्ता म्हणते, अगं तू ते ज्यूस प्यायलीच नाहीस ना, मग कसले व्हिडिओ? यावर मिहिका म्हणते, पण याआधी मी एकदा आधी गेले होते. आता मुक्ता हादरते, नक्कीच हर्षवर्धनने काहीतरी घोटाळा केलाय हे कळतं. आणि मग मुक्ता विचार करते, या सगळ्यातून काहीही करून मला मार्ग काढायलाच पाहिजे. आणि मग ती सगळा प्रकार सागरला सांगते. सागरला म्हणते, हे असं असं घडलेलं आहे. सागर म्हणतो, काळजी करू नका, त्या हर्षचा बंदोबस्त आपण करूया. आता या सगळ्या प्रकारामध्ये हर्ष विचार करत असतो, जर या मिहिकाने मूर्ख काही बाहेर जाऊन बोललं तर आतापर्यंतच माझं सगळं बिझनेस खराब होईल.
कारण ह्याचा पार्ट टाइम बिझनेस वेगळा सुद्धा असतो. म्हणजे हर्षच्या बिझनेसबद्दल मिहिकाने बरंच काही ऐकलेलं असतं, कारण मिहिका ज्या वेळेला बेशुद्धीचं नाटक करते त्यावेळेला हर्षने फोन करून तिच्या असं काहीतरी आपल्या बिझनेसबद्दल बोललेलं असतं जे मिहिकाने ऐकलेलं असतं. हर्ष विचार करतो काहीही करून मिहिकाला मला आता दमदाटी करून ते सगळं बोलू नकोस सांगायला पाहिजे. तितक्यात सावनी येते आणि काय रे हर्ष, काय झालं, ती मिहिका तुझी कंप्लेंट करत होती. हर्ष विचार करतो झालं, सगळं संपलं, आता सागरला सत्य समजलंय. सागर आता हर्षला धडा शिकवण्यासाठी नक्की काय करणार आणि आता ज्या वेळेला इंद्रा माफी मागणार त्यावेळेला मुक्ता आता कशी रिॲक्ट करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.